नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा, स्किप करू नका. आणि मित्रांनो, मी आता आहे ढेकळात. हे दिसत आहे तुम्हाला पाठीमागे ढेकळं आहेत, काळी काळी ढेकळं आहे मित्रांनो हे. आणि चारी बाजूने ढेकळं आहेत नुसती. हे दिसत आहे तुम्हाला मोठमोठे ढेकळाची रान आहेत, नुसती ढेकळंच. ओके. आणि मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता शेतामध्ये, रानामध्ये. चला तर जाऊया. या ठिकाणी मी घेतलेलं आहे पानं आणि हिथं आहे आपली गाडी. आता आपण जाणार आहे, ती खोलून ठेवणार आहेत म्हणजे चेंबर. चला तर जाऊया, चेंबर खोलून टाकूया मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण चाललेलो आहे शेतामध्ये आणि आपल्या गाडीवरती दिसत आहे तुम्हाला. आणि तुम्हाला दिसत आहे पाठीमागं नुसती ढेकळं आहेत. एक जवळजवळ दहा आठ दहा एकर दिसत आहे क्षेत्र, मोठंच्या मोठं क्षेत्र आहे मित्रांनो. एक किलोमीटरवरती असं ढेकळं आहेत नुसती आणि दिसत आहे तुम्हाला. फायनली पोचलेलो आहे आपण आता इथं. गाडी लावलेली आहे मित्रांनो आणि आपण जाणार आहे, चेंबर खोला आहे. चला तर जाऊया मित्रांनो. ह्या साईडला ढेकळं, ह्या साईडला ढेकळं आणि सगळीकडे काळी काळी ढेकळं. आणि हे ही एक किलोमीटरचा पट्टा आहे मित्रांनो, जवळजवळ सात ते आठ एकर नुसतं, आठ दहा एकर असेल ढेकळं जायत नुसती. चला, आहे चेंबर, हा चेंबर खोलायचा आहे मित्रांनो. फायनली चेंबर खोलून झालेला आहे आणि आता आपण निघणार आहोत. या इथं खोर आहे आपलं, हे दिसत आहे दाऱ्याच खोर आहे मित्रांनो. ठेवून देऊया इथं आणि आता आपण वरती जाणार आहोत असे हळूहळू पुढे चालत. या साईडला आहेत सगळे विरान जंगल मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. या साईडला आहे नारळाचे झाड आणि या साईडला काय आहे, काय वाजतंय इकडे? बाजरीवर पाखरं मारतायत मित्रांनो. या ठिकाणी आपण जाणार आहोत. का दिसत आहे एक झाडाच्या आड माणूस लपलेला आहे, अं, पाखरं राखतोय वाजवत गाजवत. आणि कसा आहे या साईडला नजारा, हिरवीगार झाडी आणि या साईडला कसं आहे ढेकळं. चला तर मग. आणि हा हा आहे आमच्या शेजाऱ्याचा बांध आणि हा बांध एका दोरीत चाललेला आहे, दिसत आहे तुम्हाला. एका दोरीत, एका लाईनीत. ही आहे बाजरी शेजाऱ्याची, उन्हाळी बाजरी अजून बी चालूच आहे मित्रांनो. आणि हे साईडला आलेला आहे मोन्या वाजवत ताट.
हो, कसं वाजतंय मित्रांनो? हा, कसं वाजतंय म्हणलं. आणि मित्रांनो दिसत आहे तुम्हाला बाजरी आता चिका पिकी आहे आणि फुलोरा आहे याला आणि कुठं कुठं दाणेही भरलेत मित्रांनो. आणि बाजरी मात्र हिरवी गार आहे मित्रांनो, आतून दिसत आहे तुम्हाला. पाण्याशिवाय काय नाही हो, पाणी असेल तर बाजरी मिळेल, बाजरी असेल तर मग आपल्याला काय मिळेल. कसं वाजतंय? फायनली एंडकडे चाललेलो आहे बाजरीच्या. मी जवळजवळ अर्धा किलोमीटर चालत आलेलो आहे मित्रांनो. आणि हे काय आहे मित्रांनो, हे आहे चेंबर दिसत आहे तुम्हाला. आणि फायनली आपण अजून ढेकळाचं आलेलो आहे. सगळे ढेकळं जाते उन्हाळ्यात, सगळे मित्रांनो ढेकळं दिसत आहेत. आणि मित्रांनो ह्या साईडला लाल मातीचा ढीग दिसत आहे, विहिरीचा उपसा म्हणून विहिरीचं रॉ मटेरियल टाकलेलं आहे, विहीर खांदलेलं आहे कोणीतरी. आणि या साईडला आहे मित्रांनो पहाडी इलाका, डोंगरी इलाका, डोंगर भाग दिसत आहे तुम्हाला, पहाडी डोंगर आणि शेती. ओके. आणि मित्रांनो ही आहे बाजरी आणि इथं बसलेलो आहे आता मी. आणि ह्या ठिकाणी आहे सीताफळाचं झाड दिसत आहे तुम्हाला, छान आलेलं आहे झाड इथं मित्रांनो. दूर दूर तक इथं काहीच नाही मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला लांबपर्यंत ते काळे काळे ढेकळं. आणि आमच्यातले शेत जमिनी कशा आहेत, कुठं काळे आहेत, कुठे मुरुम आहेत, कुठे पांढरे आहेत. मी खूप मे वेळ घालवलेला आहे इथे बाजरीपाशी. आणि आता आम्ही वाजवत चाललेलो आहे खाली, वाजवत गाजवत चला चाललेलो आहे मित्रांनो बाजरी. आणि मित्रांनो इथं आहे बोर, पण तिला बोर नाही मित्रांनो.
खाल्ली आहो आम्ही.
हा खाल्ली मित्रांनो, बोर खाल्ली. आणि इथं काय हे आहे होंडी मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला हिरवीगार होंडी. थोडीशी वाऱ्या हवा पावसामुळे थोडीशी कललेली आहे होंडी.
शिंग प्यायची का?
नको sting, no sting, no sting. आमचा पक्या चाललेला आहे तुम्हाला मित्रांनो दिसत आहे. आमच्या पुढं चाललेला आहे जीप काढत काढत. मुली काय करतायत मित्रांनो, काय करतायत, इथं खांदतायत चारी, पाय फुटलेली आहे तुम्हाला दिसत आहे. आणि लिकेज काढायला तर लागलेले आहे तिथं. आणि आपण चाललेलो आहे शेतामधून, या रानामधून चाललेलो आहे मित्रांनो. चला तर जाऊया पुढे. कशा आहे हिरवळ. ह्या साईडला मोठा ऊस आहे मित्रांनो, आणि ह्या साईडला तोडल्यानंतरही फुटवा फुटलेला आहे ऊसाचा, किंवा खोडवा फुटलेला आहे किंवा फुटा फुटलेला आहे, फुटे दिसत आहे तुम्हाला.
आणि ह्या साईडला एक नारळाचं झाड आणि ह्या साईडला दिसत आहे सूर्य. तर सूर्यदेव मावळायला गेलेत आहेत मित्रांनो ढगामध्ये. चला जाऊया ढगात. मित्रांनो आपण आलेलो आहे ढगात आणि सूर्यदेव दिसत नाही आहेत. बॅग जाऊया. चला तर मग चाललेलो आहे या साईडला. हा आहे बांध आणि वरुंबा आलेलो आहे खाली, चाललेलो आहे पुढे. आणि मित्रांनो आपण चालत आहे मातीतून, मातीतून पाय रवत आहेत. ह्याच्यामध्ये दिसत आहे तुम्हाला पाय रवत आहेत. आणि हा आहे आपला ऊस, पाणी लावलेलं आहे ऊसावरती. आणि या साईडला आहे आपली गाडी. चला जाऊया. फायनली पोचलेलो आहे गाडीपाशी आणि बसत आहे आता गाडीवरती. चाललेलो आहे मित्रांनो गाडी घेऊन रानातून शेतातून आगे कूच करत आहे. दिसत आहे तुम्हाला दगड. आणि मित्रांनो गाडी थांबवली आहे आणि या साईडला माझी म्हैस चरत आहे, दिसत आहे तुम्हाला. इथं मी आलेलो आहे कडवळापाशी आणि आता कडवळा काढत आहे मित्रांनो इथं. आणि मित्रांनो हे आहे थंड पाणी, प्युअर मिनरल वॉटर दिसत आहे तुम्हाला. आणि मी थोडंसं पाणी घेत आहे मित्रांनो, कटकट कटकट. आणि थोडीशी वैरण काढायची आपल्याला इथं मित्रांनो. ठीक आहे, पाणी घेऊन चल. हा, आणि मित्रांनो हिथं पडलेला आहे इळा आणि हे दाव मी काढत आहे वैरण या साईडची. चला तर मग काढून टाकूया वैरण दोन मिनिटात. ही वैरण काढायची. फायनली मित्रांनो मी काढून झालेले आहे वैरण आपल्या म्हशीसाठी. एक पेंडी वैरण चिकार होते मित्रांनो. तर मित्रांनो मला आलेला आहे घाम पशिना आणि आज दाढी वगैरे चेकिंग शेविंग ओके झालेलं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर जाऊया मग. आणि हो मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा Maharashtra Vlogger चॅनल.